मणिपूरमध्ये तिथल्या महिलांवर जो अत्याचार केंद्रामध्ये बसलेलं असलेलं धृतराष्ट्राचं सरकार आणि त्याचप्रमाणे भाजपचं मणिपूरचं सरकार महिलांवर अत्याचार होत असताना, त्यांची नग्न ढिंड काढत असताना, त्यांची अब्रू लुटत असताना आणि त्यांना जिवंत पेटवत असताना त्याचा आवाजही सुद्धा देशामध्ये पोहोचू देण्याचं न पोहोचू देण्याचं काटकारस्थान ज्या पद्धतीनं केंद्रातल्या नरेंद्र मोदीच्या सरकारने केलं आणि तोही आवाज घेऊन मणिपूर ते मुंबई राहुल गांधीजींनी पदयात्रा सुरू केली आणि देशामध्ये एक वातावरणाची निर्मिती झाली, लोकांमध्ये हिंमत आली की या देशाचं संविधान आणि लोकशाही वाचवायची असेल तर इंडिया आघाडी हाच एक पर्याय आहे आणि नरेंद्र मोदीचं भाजप प्रणित तानाशाहाचं सरकार या देशातून उखडून लावण्याचा संकल्प देशातल्या लोकांनी केला.